नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली एकशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेली एक क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली चारशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे अकरा रुपये क्विंटल जाते.